नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आमदार बाबर यांनी रचला एक आगळा वेगळा इतिहास. विटा नगर परिषदेत या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने नागरिकांचा सहभाग. sangli जिल्हा तालुका खानापूर विटा नगर परिषदेमध्ये दिनांक 21/4/2025 रोजी पहिल्यांदाच घेण्यात आलेल्या या जनता दरबारमुळे आमदार यांनी नगरपालिकेमध्ये पकड मजबूत करत नागरिकांचा एकूण 750 मागण्यांचे अर्जांवरती सह्या करून नागरिकांमध्ये आमदार कसा असावा हे खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचे आमदार बाबर यांनी महाराष्ट्राला एक संदेश देत जनता दरबार भरवून राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात जनता जनार्दन यांना न्याय देण्याचे उद्देशाने एक नवीन इतिहास प्रस्थापित करण्याचे काम केले आहे. आमदार यांनी घेतलेले जनता दरबाराच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील समस्त आमदारांनी खानापूर विधानसभेचे आमदार यांच्या पावलावर पाऊल टाकत असा उपक्रम राबविण्याची गरज असण्यास सर्वच नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिकामध्ये गरज आहे. या जनता दरबारामध्ये आमदार सुहासभैया बाबर यांच्यासह तालुक्यांचे प्रांत अधिकारी विक्रमसिंग बादल, खानापूर तालुक्याचे तहसीलदार योगेश टोंपे, विटा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी विक्रम पाटील व विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी नागरिकांच्या अनेक समस्याकडे जातीने लक्ष देऊन पूर्तता करण्याचे आश्वासन दिले आहे. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.